नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला मी अर्धापूर शहरातील आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष्य आरोग्यमय परमधनम युनानी दवाखाना अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता दवाखान्यामध्ये खूप छान अशी स्वच्छता जरी असली तरी अर्धापूर शहरामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण येतात. रुग्णांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपचारसुद्धा मिळते. परंतु पाहू शकता आपण रुग्णालयाच्या बाहेरच हे घाणीचं साम्राज्य एवढंच नाही तर जे मुख्य रस्ता आहे रुग्णालयाकडे येणारा, या पाहू शकता की या ठिकाणी रुग्णांना ये जा करण्यासाठी ह्या ठिकाणी रस्ताच नाही आहे. गावातील नाल्याचे पाणी हे या ठिकाणी आलेले दिसत आहे आपल्याला. हे पाहू शकता लोकांना कशा पद्धतीनं या ठिकाणी ये जा करण्यासाठी जीव मुठीत घेऊन ये जा करावं लागत आहे. हे पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं लोकांना येण्यासाठी कसरत करावं लागत आहे. हे चित्र अर्धापूर शहरातील युनानी हॉस्पिटलच्या समोरचं आहे. लोकांना या ठिकाणी उड्या मारून चालत यावं लागतं. या जर लहान बाळ असतील किंवा महिला असतील त्यांनी या हॉस्पिटलमध्ये यायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण जाणून घेऊया जनतेच्या प्रक्रिया. आप क्या कहना चाहते हैं?
आने जाने के लिए बहुत तकलीफ है. दवाखाने में सुबह आए बच्चे को लेके, आने के लिए रास्ता नहीं मिला. मेडिकल से गोली दवा लेके ले जाके दवाखाने को घर को रख दिए. आगे उस रास्ते के वास्ते दुनिया की परेशानी है.
तो
संस्था और कोई सब अच्छी है, पर आने के लिए रास्ता नहीं.
यहाँ सुविधा अच्छी मिलती है क्या हॉस्पिटल में?
हाँ, सुविधा अच्छी मिलती है.
फिर आने की बच्ची को लेके आने के लिए
आने को उड़ी मार के भी नहीं आ सकता, कुछ ही नहीं जमता.
फिर क्या किया आपने?
वो मेडिकल से गोली दवा ले जाके वो घर पे ये करे छोड़ के आ गया.
आपण काय सांगू इच्छिता?
कारण मी 2-4 दिवस झालं मी प्रत्येक नगरसेवकाला दोघा तिघाला सांगितलं, पण कोणी या ठिकाणी दखल घेतली नाही. आणि नंतर 2-3 दिवसांनी माझ्या लक्षात आलं की जे आपल्या आनंद शिनगारे आहेत त्यांना पत्रकारांना सांगावं. आणि ही काय प्रत्यक्षात जी परिस्थिती आहे, कारण येण्या जाण्या पेशंटला खूप त्रास होत आहे. कारण महिला मंडळी इथं येत असतील तर त्यांना उड्या मारून यावं लागते. आणि इथं चांगल्या औषध गोळ्या चांगल्या भेटतात, परंतु या रस्त्यामुळं इकडे येणं जाणं खूप महिलांचं खूप कमी झालेलं आहे.
पेशंट कमी झालेले असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, पेशंट 100% कमी झाले त्यात.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी आरोग्य सेवा उत्कृष्ट असूनही या ठिकाणी रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे आपण पाहू शकता, रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे पेशंटची ये जा खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याकडे अर्धापूर नगरपंचायत लक्ष देईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण खरंच पाहू शकता किती खंतनीय बाब आहे ही की ह्या ठिकाणी आरोग्यसेवा उत्कृष्ट असूनही या ठिकाणी आरोग्य देणारे व्यक्तींचे आरोग्य धोक्यात येण्याचे चान्सेस आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा, हे पाहू शकता, कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे, कसरत करून जावं लागत आहे. मी आनंद शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.